मी आणि विजयकुमार देशमुख यांनी सर्वाधिक निधी आणला असे वक्तव्य आमदार सुभाष देशमुख यांनी केले आहे. पत्रकारांनी सोलापूरच्या विकासाची वाट देशमुख बंधूंच्या भांडणांमुळे अडली का असा प्रश्न विचारला असता आमदार देशमुख म्हणाले की भांडणावर नाही तर विकासावर लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे. निधी आणून प्रत्यक्ष कामे करण्यावर आमचा भर आहे. दरम्यान दिलीप माने यांच्या पक्षप्रवेशाबाबत विचारले असता देशमुख म्हणाले, मला त्याबाबत काही माहिती नाही. पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. या उत्तरातून त्यांनी राजकीय विषयावर संयमी प्रतिक्रिया दिली.
विकासावर तुम्ही कधी चर्चा केली नाही. माझा दावा आहे साहेब, मागच्या पंचवीस वर्षात जेवढं निधी सोलापूर शहराला विजय देशमुख मालकाने आणला असेल किंवा मी आणला असेल, नक्की जास्त असा माझा दावा आहे. त्याच्यात मात्र आमची दोघांची म्हणजे रेस आहे, मी मान्यच करतो. मी तुम्हाला या आधी दाखवतो, तुम्ही कधी कधी त्यांच्यावर बसलेला होता. उगाच तुम्ही काहीतरी चर्चा करायला, किती वेळा कुठं कसा बसलोय, फक्त एवढंच आहे. अलीकड अलीकडच्या काळामध्ये तुमची नजर माझ्यावर जास्त आहे, त्याच्यामुळे तसं वाटायला लागलं. वीज पेरणारा माझी एकच विनंती आहे, दोन्ही बाजू नीट ऐकून घेतो, त्याच्या मागचे भाव ऐकत चला, त्याच्या भावना ऐकत चला. आणि जर खरं तुम्हाला जर वाटत असेल तर हे चुकीचं वाटायला लागलेलं आहे, हे गटबाजी करायला लागलेलं आहे, ह्याच्यामुळे सोलापूरचं वाटत. मला असं वाटतं की आमच्यामुळं काही झालं नाही, उलट विकास झाला असा माझा दावा आहे. जास्तीत जास्त निधी त्यांनी पण आणलाय, मी पण आणलाय.
स्पर्धा होती, स्पर्धा होती विकास कामाचं.
हा, विकास कामाची स्पर्धा होती, पण तुम्ही त्याला गटबाजीचं कलर दिला आणि कोणीतरी म्हणलं की कोणीतरी म्हणायचं का दोन देशमुखांमुळे सोलापूरचं वाटोळ झाले. मी आज आकडे देशमुख मालकाचे असतील किंवा माझे, नक्की जास्तीचे करून म्हणजे केलेलं काम आता.